पडद्यामागे पटकथा लिहिली जाणार. rajthackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्यावर संजय राऊतांचं मोठं विधान. विधानसभा निवडणुकीत ठाकरे बंधूंना मोठा धक्का बसला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला केवळ 20 जागांवर यश मिळालं, तर rajthackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही जागा मिळवता आली नाही. यानंतर दोघा बंधूंसाठीच राजकीय अस्तित्वाची लढाई सुरू झाली. गेल्या महिन्यात उद्धव आणि rajthackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. दोघांनीही सूचक विधानं करत संभाव्य मनोमिलनाचे संकेत दिले. त्यानंतर दोघेही परदेशात रवाना झाले आणि ठाकरे बंधूंच्या युतीविषयीची चर्चा काहीशी थंडावली. मात्र आता पुन्हा एकदा rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीच्या चर्चांना वेग आला आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. संजय राऊत म्हणाले की तुम्हाला काहीच माहिती नाही काय घडतंय. नेत्यांच्या स्टेटमेंटवरून तुम्ही बातम्या करता. पडद्यामागे पटकथा लिहिली जाते आणि ही पटकथा लिहिली जाणार आहे. या सगळ्यांचं बाळंतपण होऊ द्या. सगळं व्यवस्थित सुरू आहे. आम्ही सकारात्मक आहोत, असे वक्तव्य त्यांनी केले. दरम्यान संजय राऊत यांनी कारागृहात लिहिलेलं नरकातला स्वर्ग या पुस्तकात अनेक गौप्यस्फोट केले आहेत. याबाबत विचारले असता, मी जे काही पुस्तकात लिहिलं त्याला गौप्यस्फोट म्हणत नाही. हे माझ्या तुरुंगातले अनुभव आहेत. मला राजकीय सूडापोटी तुरुंगात पाठवलं. अनेक गोष्टी मी भूतकाळात पाहिल्या, अनुभवल्या, ऐकल्या. मी अनेक गोष्टी लिहिल्या असत्या, पण हाहाकार माजला असता. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त आहे, त्यामुळे मी मर्यादा पाळल्या, असे ते म्हणाले.
तुम्हाला काहीच माहीत नाही काय घडतंय ते, असं मी नेहमी म्हणतो. तुम्ही फक्त नेत्यांच्या स्टेटमेंटवरती अवलंबून राहून आपल्या भूमिका ठरवता. प्रत्यक्षात राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जात असते आणि ती पटकथा नंतर समोर येते. ती पटकथा लवकर समोर येईल, screen play.
Bureau report, SBN Marathi.